मला वाटत असेल बचाटे खूप मानात पडला आहे, तो येत नाही, तो खूप मोठा झाला आहे असं त्याला वाटतंय. बघा गहू सोंगायचा राहिला. आम्ही काल तेरा तारखेला घरी आलो, सगळा गहू मोडून चाललाय, मजूर भेटत नाही, मशीन भेटत नाही. आणि तिकडली आता बघा पाईपलाईन लीक झाली, या नळीने सुद्धा पाणी यायला तयार नाही. सगळे आंबे वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला एक मिनिटामध्ये काय आहे परिस्थिती. हे बघा पूर्ण कडक झालाय गहू, पंधरा दिवसापासून काढणीला आलाय. आता देवपूजेला तर जाणं होतं, नारायण नागबळी पूजेला गेलो होतो. बघा मोटर चालू आहे, तिकडली कॅप लावून लावलेली असून सुद्धा एक इंचही पाणी इकडे येत नाही. पाणी कमी झालंय की काय अगोदर तिकडे जाऊन बघायचंय आता, का लिकीज झालंय. कसं आहे रिअल परिस्थिती दाखवायचा प्रयत्न करत असतो मी नेहमी. कांदे पाण्यावर आलेच पूर्ण. हे बघ कुठलंही खत वगैरे काही दिलेलं नाही कांद्यांना. पेरले होते आणि काही लागवड केली होती मधात, हे लागवड केलेले मधले कांदे.
आता मोटर चालू आहे ना.
हम्म, इथूनच लीक झालंय, पण एवढं पण लीक नाही, पाणीच कमी झालंय बोरचं.
असं का?
का पाईप वगैरे फुटलाय आत काय पाहायला लागेल मोटर काढूनच.
सांगतात नाही, पण ह्या ते पा- हे पहा ना, आता हे पाणी तर समजा आपल्याला इथं राहायचंच नाही.
हम्म, हे बघा हे आंब्याची बाग आहे आपली. आणि इकडं माकडं त्रास देत आहेत, यावर झटका मशीन बसवायची आहे. आंबे लागलेत काही प्रमाणात. तिकडनं दाखवतोय तुम्हाला माकडांनी किती धिंगाणा चालू केला आहे. आंब्यांना पण कसली फवारणी नाही, काय नाही, काय नाही, जे येईल नॅचरल तेवढंच. पूर्णतः नाही फुटलाय बार, पन्नास साठ टक्के फुटलाय. आणि ज्या मोठ्या झाडावर तुम्हाला कलमा करून दाखवल्या होत्या त्याची काय परिस्थिती आहे तुम्हाला दाखवतो थोडक्यात. बघा पूर्णतः ओके झाले आहेत कलम. हे बघा किती मोठ्या झाल्या. हे एक बघा इथं जॉईंट दिसतो तुम्हाला, इथून कलम वर आलेली आहे. हे बघा हे पूर्ण आपण मोठ्या झाडावरती कलमा केलेल्या आहेत. इकडनं सगळे माकडं वगैरे येतात.
हा तोतापरी चांगला आहे तो, म्हणजे कमी मेंटेनन्समध्ये आंबा आहे तो तोतापरी. आता ही नवीन ऊसाची लागवड केलेली आहे, याला पाण्याचं व्यवस्थापन करणं आहे कमीत कमी. आता कसं आहे, इकडं मूंग पेरायला दिलं आहे क्षेत्र आहे बाकीचं. हा मूग निघलेला तुम्हाला दिसतोय, सहा एकर सहा सात एकर मूंग पेरायला दिलं आहे. आता जो काही पंप होता नदीवरचा तो त्याला गुंतून पडला आहे आणि ऊसाला पाण्याची गरज आहे सध्या. तर बोरवेल आहे तिकडं, त्यात पंप टाकून देणं आणि एखादा माणूस ठेवून हे भिजवायचं नियोजन लावणं हे काम आहे. आता आईबाबा सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे, त्यांना तर नाही सांगता येणार काम आहे. काय मी प्रयत्न करतो येण्याचा आणि किती लोकांपर्यंत येईल ते सांगता येत नाही. आणि तुमचे सर्वांचे फोन जे येत आहेत, मी एवढे फोन उचलू शकत नाही, तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या ज्या भागातली जी मंडळी आहे त्यांच्या संपर्कात राहा, त्यांना मी सांगेन की कोणत्या तारखेला येणार आहे आणि जेवढं होईल माझ्याकडून तेवढं करण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये शंका कुशंका येत असतील की जेवढे काही व्हिडिओ येत आहेत बचाटे नक्की फिरतोय, दुसऱ्यांकडे जातोय, आपल्याकडे येत नाही, असं काहीच नाही. मी मा या मार्चमध्ये कोणाकडेही गेलो नाही. फक्त जाताना एक आळंदीचा तेवढा महाराजांचा घरगुती पॉईंट चेक करून देण्याचा प्रयत्न केला. तिथं मी आंघोळीला गेलो होतो इंद्रायणीला आणि जवळच होतं. म्हणलं चला काहीतरी त्यांची इच्छा आहे तर जाऊन येऊयात. पाच दहा मिनिटाचा वेळ त्यांना दिला. या व्यतिरिक्त मार्चमध्ये कुठलाही पॉईंट मी दिलेला नाही. दत्ताभाऊचा पॉईंट जवळपास तीन महिन्यापूर्वी दिलेला होता, मला वाटतं दोन महिने झाले असतील आणि आता तो ड्रिल झाला आहे. नांदेडचा जो काही पॉईंट आहे तो जवळपास दीड महिन्यापूर्वी दिलेला होता. त्यावेळेला तीन चार इंची पाण्याची अपेक्षा तिथं होती. आज त्यांना दीड इंची पाणी लागलं, त्यांची नाराजी झाली. माझं मत आहे जे लागलं त्यात समाधानी राहा. परमेश्वरानं तुम्हाला जे दिलं तुमच्या प्रारब्धानं दिलं आहे, काहींना तेही मिळत नाही. आणि कर्जतमध्ये एक पॉईंट फेल गेला आहे आठशे फूट. मी त्यांना साडेतीनशे चारशे फूटच सांगितला होता, परंतु त्यांनी आठशे नेला आहे. मला परत फोन केला असता तरी मी त्यांना एवढ्या खोल जाऊ दिलं नसतं, मी बोरवेल कुठेतरी थांबवला असता. परंतु तरीही त्यांचा कुठला वेडावाकडा शब्द मला आला नाही. अशी प्रांजळ मनाची आणि परमेश्वरावर श्रद्धा असणारे लोकं खूप कमी आहेत. जे मला त्यांचं एक वाक्य आठवतं आहे की बचाटे जे झालं ते माझ्या प्रारब्धानं झालं आहे, त्यात तुमचा काहीही दोष नाही. आणि मी सांगतो की मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. बऱ्याच पाणीशोधकांचे नंबर मी तुम्हाला दिलेले आहेत. माझे व्हिडिओ पाहून बरेच पाणीशोधक चांगल्या पद्धतीने पाणी शोधतायत आणि तुम्ही तुमचा स्वतःचा प्रयत्न तुम्ही करू शकता. मी कुठं काही शिकायला गेलो नाही, कुठून शिकून आलो नाही. तुम्ही तुमच्या प्रयत्नातून पाणी मिळवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रारब्धात ते असेल, भगवंताला ते तुम्हाला द्यायचं असेल तर नक्की देईल. आणि आजचा लाईव्ह काही विशेष असणार आहे. जेवढे काही देवदर्शन आहेत, जे काही पूजा आपण करतो त्यातून मी काहीतरी अनुभव घेतला आहे आणि त्यात दोन शब्द तुम्हाला सांगायचे आहेत, काही बोरवेलविषयी माहिती आहे, अशा सगळ्या विषयावर आज लाईव्ह आहे. आणि या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये दोन तीन लाईव्ह आपण घेणार आहोत आणि रूटबद्दलसुद्धा माहिती यानंतर काही दिवसात लगेच आपण देण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.